प्रोसेसर संगणकाचा मेंदू. संगणकाच्या सर्व कार्यप्रणालींचे नियंत्रण आणि व्यवस्थापन करण्याचे काम प्रोसेसर करतो. प्रोसेसर हा संगणकाचा मेंदू असतो. तो संगणकाच्या सर्व घटकांना एकत्र आणतो आणि त्यांना कार्यक्षमतेने काम करण्यास मदत करतो. तो सर्व सूचनांचे पालन करतो आणि कार्ये पूर्ण करतो. संगणकाच्या कार्यक्षमतेसाठी प्रोसेसरची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. तुमचा संगणक किती वेगाने आणि कार्यक्षमतेने काम करतो हे प्रोसेसरवर अवलंबून असते. प्रोसेसर जितका वेगवान आणि कार्यक्षम, तितका संगणकाचा परफॉर्मन्स चांगला. प्रोसेसरला मायक्रोप्रोसेसर किंवा सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असेही म्हणतात. हे संगणकाच्या सर्व कार्यांचे केंद्र असते. हा एक छोटासा चिप असतो जो संगणकाच्या मदरबोर्डवर असतो. त्याच्या लहान आकारामुळे तो संगणकाच्या आत सहज बसतो. प्रोसेसरचा शोध एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इंटेल कॉर्पोरेशनने लावला होता. हा शोध संगणकाच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा ठरला. तेव्हापासून प्रोसेसरची गती आणि कार्यक्षमता खूप वाढली आहे. आधुनिक प्रोसेसर अधिक वेगवान आणि कार्यक्षम आहेत. आज प्रोसेसर हे आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग आहेत. ते आपल्या सर्व उपकरणामध्ये कार्यरत असतात. ते आपल्या स्मार्टफोन, लॅपटॉप, डेस्कटॉप संगणक, टेलिव्हिजन आणि इतर अनेक उपकरणांमध्ये वापरले जातात. प्रोसेसरमुळेच ही सर्व उपकरणे कार्यक्षमतेने चालतात. प्रोसेसरचे मुख्य भाग आणि कार्यपद्धती. प्रोसेसरमध्ये अनेक भाग असतात, परंतु त्यातील सर्वात महत्त्वाचे भाग म्हणजे अंकगणित तर्कशास्त्र युनिट, नियंत्रण युनिट, सीयू आणि रजिस्टर्स. हे भाग एकत्रितपणे प्रोसेसरच्या कार्यक्षमतेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. A L U गणितीय आणि तार्किक क्रिया करतो. हे गणितीय क्रिया जसे की बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार यांचा समावेश करतात. सीयू प्रोसेसरच्या सर्व भागांना सूचना देतो आणि त्यांचे काम नियंत्रित करतो. हे युनिट प्रोसेसरच्या कार्यप्रणालीचे समन्वय साधते. रजिस्टर्स हे छोटे मेमरी युनिट असतात जे डेटा आणि सूचना तात्पुरते साठवतात. हे रजिस्टर्स प्रोसेसरच्या कार्यक्षमतेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. प्रोसेसर इनपुट, प्रोसेसिंग आणि आउटपुट या तीन टप्प्यामध्ये काम करतो. प्रत्येक टप्पा प्रोसेसरच्या कार्यक्षमतेसाठी महत्त्वाचा असतो. सर्वप्रथम तो इनपुट डिव्हाइसकडून डेटा घेतो. इनपुट डिव्हाइस जसे की कीबोर्ड, माऊस किंवा स्कॅनर वापरले जातात. नंतर तो त्या डेटावर प्रक्रिया करतो आणि शेवटी तो प्रक्रिया केलेला डेटा आउटपुट डिव्हाइसला पाठवतो. आउटपुट डिव्हाइस जसे की मॉनिटर किंवा प्रिंटर वापरले जातात.
प्रोसेसरचे प्रकार आणि कार्यक्षमता. प्रोसेसरचे अनेक प्रकार आहेत, जसे की इंटेल कोअर, ज्यांच्या उच्च कार्यक्षमतेसाठी ओळखले जातात, एएमडी रायझेन, जे गेमिंगसाठी प्रसिद्ध आहेत, आणि क्वालकॉम स्नॅपड्रॅगन, जे मोबाईल डिव्हाइसेससाठी वापरले जातात. प्रत्येक प्रकाराचे प्रोसेसर वेगवेगळ्या प्रकारे काम करतो आणि त्यांचे फायदे वेगवेगळे आहेत. काही प्रोसेसर मल्टीटास्किंगसाठी चांगले असतात, तर काही गेमिंगसाठी. प्रोसेसरची कार्यक्षमता ही त्याच्या घड्याळाची गती, कोर्सची संख्या, कॅश मेमरी आणि इतर घटकांवर अवलंबून असते. हे घटक एकत्र येऊन प्रोसेसरची एकूण कार्यक्षमता ठरवतात. घड्याळाची गती ही प्रोसेसर प्रतिसेकंद किती सूचना प्रक्रिया करू शकतो हे दर्शवते. जास्त घड्याळाची गती म्हणजे जास्त कार्यक्षमता. कोर्सची संख्या ही प्रोसेसर एकाच वेळी किती कार्य करू शकतो हे दर्शवते. अधिक कोर्स म्हणजे अधिक कार्ये एकाच वेळी. कॅश मेमरी ही एक अतिशय वेगवान मेमरी असते, जी प्रोसेसरला वारंवार वापरल्या जाणाऱ्या डेटा आणि सूचना साठविण्यास मदत करते. त्यामुळे प्रोसेसरची कार्यक्षमता वाढते. प्रोसेसर खरेदी काही गोष्टी लक्षात ठेवा. प्रोसेसर खरेदी करताना तुमच्या गरजेनुसार योग्य प्रोसेसर निवडणे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला गेमिंग किंवा व्हिडिओ एडिटिंगसाठी प्रोसेसर हवा असेल, तर तुम्हाला उच्च घड्याळाची गती आणि जास्त कोर्स असलेला प्रोसेसर निवडायला हवा. जर तुम्हाला फक्त इंटरनेट ब्राउजिंग आणि डॉक्युमेंट एडिटिंगसाठी प्रोसेसर हवा असेल, तर तुम्ही कमी किंमतीचा प्रोसेसर निवडू शकता. प्रमुख प्रोसेसर उत्पादक कंपन्यांमध्ये इंटेल, एएमडी आणि क्वालकॉम यांचा समावेश आहे. प्रोसेसर खरेदी करताना नेहमी त्याची कार्यक्षमता, वैशिष्ट्ये आणि किंमत यांची तुलना करा.